नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक परिवहन कार्यालयामार्फत पसंतीच्या नोंदणी क्रमांकाची ऑनलाईन सुविधा उपलब्ध. प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत 25 नोव्हेंबर 2024 पासून वाहनधारक नागरिकांसाठी पसंती क्रमांकासाठी ऑनलाईन सुविधा fancy.parivahan.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नाशिक यांनी केलं आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत यापूर्वी वाहन मालकास वाहनासाठी पसंतीचा नोंदणी क्रमांक प्राप्त करण्यासाठी विहित शुल्क अदा कार्यालयात प्रत्यक्ष डीडीद्वारे अदा करून पसंतीचा नोंदणी क्रमांक आरक्षित करण्याची सुविधा उपलब्ध होती. परंतु आता ऑनलाईन सुविधेमुळे नागरिकांना त्यांच्या पसंती क्रमांकासाठी कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही. तसेच पसंतीचा क्रमांक आरक्षित करताना निर्धारित शासकीय शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. ऑनलाईन सुविधा पूर्णपणे फेसलेस स्वरूपाची असून अर्जदारास त्यासाठी आधार लिंक मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या OTP fancy.parivahan.government.in या संकेतस्थळावर नोंदवून पसंतीचा क्रमांक आरक्षित करून त्याची प्रत संबंधित वाहन वितरक यांना नोंदणी क्रमांक जारी करण्यासाठी वाहनधारक नागरिकांनी द्यावयाची आहे. तथापि सद्यस्थितीत वैयक्तिक मालकीच्या वाहनाव्यतिरिक्त इतर सर्व प्रकारचे वाहन मालकास आकर्षक नोंदणी क्रमांक पूर्वीप्रमाणेच कार्यालयामार्फत जारी करण्यात येणार आहे. वाहन मालिका सुरू करतेवेळी कार्यपद्धती पूर्वीप्रमाणेच राहणार आहे. एका पसंती क्रमांकाकरिता एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास कार्यालयात लिलाव करून पसंती क्रमांक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.